सांगा सांगा ह्या पाच लोकांमध्ये कुणबी कोण आहे मला सांगा कोण नाही म्हणजे वेळेला मत मागायला येतात मी कुणबी आहे तुमच्या समाजाचा आहे तुमच्या वातीचा आहे तुमच्या वातीचा आहे तुमच्या लग्नाच आहे भागही मागल हा तर पाच सगळ्यांना घेऊन बसतोस इथं किती जाईल कोण आहे तुला जॅकेटवाला कुठं जॅकेटवाला काय आई काही तुम्हाला रिक्वेस्ट सोबत काही वाटलं दिलंय काय नाही नाही काही नाही फक्त अकोला समाज समाज फक्त आपण मानवानो मी याला जोडणार होतोय माणूस याला म्हणतात ऐसा आणि फगा मोस भूकाची जाणीव माणूस कटके साहेब कोका जो आणला आहे तो आमदार सुदांनी आणलाय योगेश सदांनी आणलं आहे असं म्हणतो तो मालक माझ्याकडे आला भगवान मंत्री मी होतो तेव्हा वाढेला जरा मी सगळी मदत केली होती कमिशनसाठी उदयजी तुला आम्ही कधी बोलव नाही हा सांगतो तो माझ्याकडे आला मी त्याला घेऊन गेलो एकनाथ शिंदेकडे एकनाथ शिंदेनी बोलवलं उदय सामंत साहेबांत आणि म्हटलं याला असे जागा दिली पाहिजे आपल्याला मोठा मी कबूल केलं आणि मला अभिमान वाटतो मी अनेक मंत्री पाहिले उदयजी मी संवाद म्हणून नाही पण चाळीस दिवसामध्ये पंच्याहत्तर एकाच जागा देऊन कोका कोला आणण्याचं काम हे माझ्या उदय साहेबांनी केले काही दिवसामध्ये सगळ्या परमिशन दिले जागे जागेसह पंचा ऐकव झाला तरी खंत व्यक्त केली आज मी सांगतो मुद्दा एकदा आहे माझ्या काळामध्ये चालला होतो ना उद्योग केले गुजरातला उद्योग केले गुजरातला का गेले आज मुद्दाम तो मालक म्हटला म्हटला एक गोष्ट करतात रामदास भाई दोन हजार पासून सुभाष देसाई यांनी उद्धवजींच्या पाठीमागा झाला जागा घेण्यासाठी त्यांचं म्हणणं होतं आम्हाला येऊन भेटा मग लागू फलंदा भेटा म्हणजे काय ओके खोके फोके ओके फलंदा भेटा ते म्हटलं ही आमची इंटरनॅशनल कंपनी आहे आमच्या डेट सगळं नाही चालत आम्ही नाही घेऊ शकत सहा वर्ष घालवली तटकल की सहा वर्ष जे काम सहा वर्षामध्ये उद्धव ते काम चाळीस दिवसामध्ये माझ्या उदय सामान्य केलं मी मनापासून आभार मानतो आमचा मी एकनाथ शिंदेचा आभार मानतो मनापासून आज चार पाच हजार मुलं कामाला लागतील तीन हजार ट्रॅप लागतील तिथे आमच्या आठ हजार मुलांच्या डोक्याचा प्रश्न सुटेल सारी गोष्ट नाहीये पुढा पुढाकार कोणी घेतला माझा मुलगा योग्य सगळं फॉलोअप उदय संबंधांपासून पूर्णपणे फॉलोअप त्यांनी घेतला एक फक्त मी मीटिंग दोन ती रोज योगेलदा त्यांची आता मी बाजूला आहे आणि योगेदा सगळे एकत्र आहेत तुम्ही सगळे म्हणजे अमेरिके एकनाथ म्हणजे मी बाजूला आपण काम कामदार मी सोडून दिला पण बाप सवाई म्हणतात बेटा म्हणतात ना बापचे पडकव बेटा ते योगेशाच्या माध्यमातून त्यांना दाखवून दिला मी खूप समाधानी आहे खूप समाधानी आहे भाषण भाषणदारसं मी लगे सामान म्हटलं म्हणजे बघा तुमचा योगेश अंगा अंग आणि म्हणून अभिमान वाटतो की कोला असा काय मोठा प्रोजेक्ट अन्न मध्ये जसा उदयजींचा सिंहाचा वाटा आहे तसा माझ्या योगेंदारचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून हे उद्योग आणण्याचं काम केमिकल बाजूला ठेवून आपले शासन करत आहे आता अनेक वेळेला आपल्याला माहिती आहे मी तिकडे हॉस्पिटल जाणार नाही पण तटके साहेब तुम्हाला एक माझी विनंती आहे मलाच तुम्ही उल्लेख केला ते कोहणीचं कोयनेचं सदुसष्ट टीएमसी पाणी व्हायला लागलं मी सातत्यानं फारक होतोय तुमच्या शासनाचं तुमच्या शासनाचं नाही आपल्या शासनाचं मला अभिनंदन केलं पाहिजे शेवटच्या मध्ये शेवटच्या कॅबिनेटमध्ये आचारसईच्या शेवटच्या मध्ये कोहण्याचं सदुसष्ट टीएमसी पाणी कोकणाला देण्याचा ठराव हा सहमत झाला त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानतोय मी भाई केंद्र शासनानं पाठवली होती सल्लागारीसाठी केंद्र शासनाच्या मी आभार मानतोय केंद्राने देखील त्याला मंजूर दिली आहे आणि आता पंधरा कोटी टोकन देऊन सर्वेक्षण देखील चालू झालं आहे डॉक्टर साहेब मी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे मला माहित आहे किमान सात ते आठ हजार कोटी लागणार आहे त्यातले चार पाच हजार कोटी आपल्या केंद्रात आणायला लागतील आपल्याला केंद्र शासन लागेल आणि हे जेवढा काम होईल माझं तेवढा माझा कोकण कोकणचा प्रत्येक गावामध्ये कोकणातल्या प्रत्येक घडी मध्ये हे कालव्याचं पाणी येईल आणि कालव्याचं पाणी प्रत्येक गोवाळीमध्ये ज्या दिवशी येईल त्या दिवशी माझं कोकण आम्हाला दोन दोन तीन दिवसात पिकं करता <laughs> येतील आम्हाला बघायची करता येतील आम्हाला लघुउद्योग करता येतील आम्हाला उद्योग करता आण येतील आणि म्हणूनच हे पाणी जर का बागामतीमध्ये असतं त्याच हे असं तसंच पाणी जाऊन सौदा मिळालं असतं का नसते मग मला आणखी एका गोष्टीच्या शासनाचं तुमचा अभिनंदन करता येईल तुमच्या म्हणजे आपल्या की एकनाथ शिंदेसाहेबांनी एक मोठा निर्णय घेतला पाणी जलव्यवस्थापन म्हणून एक समिती नेमली आणि त्या समितीच्या माध्यमातून कोकणातील नद्यांना ठिकठिकाणी पक्के बंधाकेत आणायचे पाणी आणचं आणि ते पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरायचं हा निर्णय घेतला आणि पाचशे कोटी खर्च केले बांधून पाचशे कोटीचे त्यासाठी बाकीच्या योजना मी सांगणार नाही कोकणाने आवश्यक होतं आज देखील पटकल साहेब माध्यमातून माझ्या आंब्याचं काय माझ्या काजूचं काय माझ्या जांभ्याचं काय माझ्या आवळ्याचं काय माझ्या सुपारीचं काय माझ्या नागरीचं काय आज देखील कोकणाला नाही आण आवश्यक आवश्यक आहे आज कोकणातला हपूस मुंबईमध्ये भैया भेटतो उतारवादी जाऊन येतोय मला योग्यदारांचं अभिनंदन केलं पाहिजे चक्वि के तुम्हाला माहिती नाही तुम्हाला घेऊन जातील ते खेळमध्ये मोठा प्रयोग त्यांनी केले मोठ शॉक त्यांनी उभे केले खेळ म्हणून महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ दहा कोटी के खर्च केले आणि कोकणातला आंबा काजू फणस हे सगळे तिथं डम्पी मध्ये करायचे कोकणातला भाजीपाला खेड दापोली मंडणगड चिपळूण गुहागाव या पाच तालुक्यातला भाजीपाला हा बाजारभाट शेतावरती घ्यायचा तो सगळा भाजीपाला त्या पोस्ट मध्ये आणायचा तिथे पॅकिंग करायची आणि सगळं एक्सपोर्ट करायचं आणि येणाऱ्या नफ्यातून जे गरीब शेतकरी आहेत त्याला मोफत बियाण मोफत खत मोफत प्रशिक्षण आणि दोन वर्षामध्ये दहा हजार गरीब कुटुंबियांना उभं करण्याचं काम माझा योगेला बॅठवतोय असं मला अभिमान आहे या अशा कोकणामध्ये आणणं अत्यंत आवश्यक आहे अत्यंत गरजेचं ही दुर्दृष्टी आपल्याला हवी आणि मला तेच आहेत तुमच्याकडनं अपेक्षा आहेत मला विश्वास आहे तुम्ही एखादं काम हातात घेतलं शंभर टक्के करू शकता आणि म्हणून मी काय केलं थोडस मला माझ्या केल्यासाठी माझ्यावरती नाराज असते असते आतल्या आत मराठ्या मनात बाहेर काय बोलणार नाही तुम्ही पण तुमचा विषय होता भाजप सोडलेला द्यायचा मी चौनसाठी सगळ्यांसाठी पुण्याला घेतला मी घेतला कोणाला थोडासा देवेंद्रजीसाठी वाईटपणा घेतला मी मान्य करतो वाईटपणा घेतला कारण तुम्ही आज महाराष्ट्र नेतृत्व बनताय व्यास्तांच्या माध्यमातून संबंध राज्याचं नेतृत्व करण्याचं काम आज सुधीर तटकर साहेब करताय असा खासदार मला मिळाला असा मंत्रीला मिळाला तर माझ्या लायकांचा जाणार नाही हा विश्वास मनामध्ये असल्यामुळे मी तटकर साहेब तुम्हाला पाठिंबा दिला माझं वैयक्तिक काही नाही स्वतःचं काही नाही फक्त माझ्या कोकणाचं म्हणलं कोकण भाषेचं भल भाव अरे जातीभात आम्ही कधी पाहिलीच नाही कधी पाहिली नाही तटकर साहेब तुम्हाला शपथ घेऊन सांगतोय कोकणामध्ये पहिल्यांदा सभापती मुस्लिम समाजाचे रामदासदांनी बनवले कोकणामध्ये पहिल्यांदा नगराध्यक्ष मुस्लिम समाजाचे रामदास बनवले हे समोर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा स्वतःच्या खासानी रामदास बनवला आहे कोण जातीवादी आम्ही जातीवादी મુસ્લિમ સમાજે મુખાધ્યક્ષ બન્યા જીવવાદી મુસ્લિમ સમાજ સભાપતિ બનિવાદી ત્રીસ વર્ષા બાબા સાહેબ આંબેડકર કદમ જી ના કોણ જ ભીતિ મુસ્લિમ સમાજના નરેન્દ્ર મોદીના મત દેવ નમ અડતલથી ભવિષ્ય હિ ભીતિ દાખવ પાલ કંસારો છે આજકાલ મ अनेक उन्हाळी पासळी लागणार ते फायदे चालू फक्त फक्त बिजीराबाची मुस्लिम बांधवाला आणि प्रत्येकाने माझा कसा मिळणार आहे असा तो प्रयत्न केवीरवाला प्रयत्न चालला आहे मुस्लिम बांधव विश्वास ठेवला आहे तटके साहेबांना अनेक वर्ष वर्षात ओळखता रामदास सदनमध्ये ओळखता मी भातीशाही जबाबदारी बोलतोय आणि म्हणून माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना आता आव्हान आहे या भूकांच्या वरती तुम्ही विश्वास ठेवला का उद्धव ठाकरे जवाब लांबला आहे मला मला मराठी माणसाला आहे बाळासाहेबांना आहे बाळासाहेबांच्या पाठीत खेळू खूप बसलाय काँग्रेसच्या मांडव जाऊन बसलाय बांधवानो भगिनीनो या उद्धव ठाकरे विश्वास ठेवू नका हे आमच्या सुविधांनी असे कदाचित आमच्या लोकांचे मतभेद होते पण आज सांगतोय दरकर साहेब पाच वेळा माणूस हा निवडून आला या माणसा कधी विचार झाला नाही काय विधान परिषदेत घेतली नाही काय मंत्री बनवला नाही आमदार सदमला वापर केला दिव का होत्या बांधवा केला अगे भावना अपक्ष आणून त्यांना मंत्रिपद दिलं का सोयकान तुम्ही देऊ शकाल नसतात नाही झालं ही खंत आहे कधी बोलू नाही आज तऱ्यांदा बोलतोय कारण कुठलाही हिस् नाही माझा जवळ जाऊन बोलतोय पण खोके हवेत मिठाई हवी जिथं मिठाई तिथं मंत्रिपद जिथं मिठाई तिथं अंदाज्या बघ आम्ही जवळला पाहिले बांधा जवळला पाहिजे आणि म्हणून ह्या उद्धव ठाकरेवरती विश्वास ठेवू हो नका आज मुस्लिमाला बोलवतोय समाजाला मातोश्रीमती हा लवाड आहे याच्यावरती विश्वास ठेवू हो का याची नस नस मला माहिती आहे नस नस मला माहिती आहे आणि माझ्या सगळ्या बांधवांना सांगेल अधिक वेळ होतोय उदयजीना कोणती सभा इच्छा कोणती तर सगळं जायचं आहे त्यांचं लक्ष ठरावे होते आहे मी देखील तुम्हाला पाहतोय तुम्ही मला पाहताय तुमचं लक्ष देखील घरावं आहे ते मी पाहतोय आणि म्हणून मी आपल्या वंडगण भाषांना सांगतोय आपण सगळ्या योगदाच्या वाटेशी असा मला विधानसभेची काळजी अजिबात नाही ज्या वेळेला आम्पे आहे शिवसेना आहे भाजप आहे राष्ट्रवादी आहे एकत्र येते तर समुदायाच्या उमेदवाराचा पहळपासळा करून तुम्ही त्याचं डिपॉझिट ठरवल्याशिवाय लढणार आहे हा विश्वास देखील माझ्या मनामध्ये आहे पण दादा गाफी दा राहायचं लढाई असतात निवडणुका प्रकाश साहेब या निवडणुका लढाय असतात आणि कुठल्याही लढेल लढाईमध्ये उमेदवाराला समाजाला कधी कमजोर समजायचं नाही जी आपली जी पद्धत आहे स्ट्रॅटेजी आहे तसंच आपण वापरली पाहिजे दही गाफीर असा कामा नये काय करताना सगळ्यांना सांगेल तीन तीन चार चार पक्ष आम्ही करत आहोत आता काय लोक साहेबांना अर्थ नाही हे असता कामा नये सगळ्यांना माझी विनंती आहे सहा तारखेला निकाल लागेल नाही कधी चार जून चार जूनला निकाल लागेल तो आय नारायक पोटीत खंजूक गया हा याला उपसाची जाणीव नाही अशा या नायक आनंदीतेचा कोकणातून कायमचा टाका करतो आणि सांगतो धन्यवाद या ठिकाणी बत्तीस रायगड लोकसभेच्या माहितीच्या प्रचार सभेसाठी हे सन्मान्य सर्व मंत्री महोदय आलेले आहेत मी सर्व मंत्री महोदयांच आणि आजी